ACADEMY YouTube channel पाहतोय आपण महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज दिवस आहे 26 जून आणि 26 जून हा दिवस आपल्याला चालू घडामोडी बघायचे आहेत. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, सर्वांचा आजचा दिवस चांगला जावा आणि सर्वांनी आपल्या स्पर्धा परीक्षेमध्ये जेमतेम जे काही मेहनत करतो ते संपूर्णपणे आजचा दिवस तुमचा चांगला आणि मस्त जावा. ठीक आहे, आपण सुरू करूया मित्रांनो. आजचा पहिला पॉइंट आहे, आजचा पहिला दिवस आहे. हा, आज आपण कालचा प्रश्न होता आपल्याकडे की नुकत्याच झालेल्या 53व्या जीएसटी परिषदेत बैठकीत दुधाच्या कॅनवर किती जीएसटी लागू करण्यात आला आहे? तर उत्तर आहे 12%. ओके, उत्तर किती आहे? 12%, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो आजचा दिवस है ना, बघा International Day of Against Drug Abuse आहे की नाही, म्हणजे जागतिक है ना, जे ड्रग्ज घेतात त्याच्या विरोधी आपण काम करण्याचा आजचा हा दिवस आहे. ठीक आहे, आणि खासियत म्हणजे आजचा दिवस 26 जून है ना, छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म 26 जून हा आपण मानतो, राजर्षी छत्रपती शाहू महाराज. ओके, ठीक आहे, चल पुढे. आजचा पहिला पॉइंट, 12 ते 23 जून दरम्यान रशियातील कझान येथे झालेल्या 2024 ब्रिक्स खेळांमध्ये भारताने 3 सुवर्णसह 29 पदकं जिंकली. म्हणजे ब्रिक्स देशाची स्पर्धा होत्या, त्यात भारताने 3 सुवर्णासह 29 पदके जिंकली. पदतालिकेत रशिया 507 पदकांसह आघाडीवर आहे आणि बेलारूस 247 पदके आणि चीन 62 आहे. ठीक आहे, आणि 3 सुवर्ण, 6 रौप्य, 20 कांस्य जिंकून भारत आठव्या स्थानावर आहे. किती? आठव्या स्थानावर भारत देश आहे. आणि भारतीय महिला टेबल टेनिस संघाने भारतासाठी पहिले पदक जिंकले. मीनाक्षी आणि अनामिकासह भारतीय बॉक्सर्सने 2 सुवर्ण पदके जिंकले. म्हणजे 3 सुवर्ण, एक टेनिस आणि 2 कुठे मित्रांनो बॉक्सिंग मध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, एकूण 3 पदके जिंकलेली आहे. नेक्स्ट मित्रांनो प्रश्न है ना, ठीक आहे, पुढे सायमन मार्क है ना, सायमन मार्क कोण आहे? भारतातील पहिली AI समर्पित संस्था युनिव्हर्सल AI विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून नियुक्ती करण्यात आलेले असून भारतीय विद्यापीठात अशा पदावर असणारे ते पहिले परदेशी नागरिक आहेत. मित्रांनो, सायमन मार्क जर पाहायला गेलं, सायमन मार्क बद्दल सांगायला गेलं तर पहिले AI समर्पित संस्था आहे आपल्या भारतातली, जी मुंबईमध्ये आहे आणि युनिव्हर्सल AI विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून नियुक्ती केले. असं पहिल्यांदा करते एखादा परदेशी व्यक्ती भारताचा कुलगुरू म्हणून पदावर आहे आणि त्यासाठी AI युनिव्हर्सिटीचे ते व्यक्तिमत्व आहे. ठीक आहे. आणि सिलिकॉन व्हॅली स्टार्टअपसह शैक्षणिक क्षेत्रातील पार्श्वभूमी असलेल्या मॅक UAIU जागतिक स्थिती वाढवण्यासाठी कुलपती तरुणपती सिंग आनंद यांच्यासोबत सहयोग करेल आणि मुंबई युनिव्हर्सल AI university मुंबईमध्ये आहे. ठीक आहे. चलो मित्रांनो, पुढे नेक्स्ट क्वेश्चन. मध्य प्रदेश सरकार नाही का, नवीन एक त्यांनी एक जाहीर केलं एक कायदा. मंत्रिमंडळाने जाहीर केले की राज्य सरकार इतका भार उचलण्याऐवजी राज्य मंत्र्यांनी त्याचा आयकर भरावा लागेल. म्हणजे जे काही मंत्री परिषदेचा जो आयकर असतो तो शासन भरत असतो. पण आता मध्य प्रदेश सरकार काय सांगतं की आता आपण जे मंत्री आहेत त्यांनीच तो आयकर भरावा. आणि काय सांगतो की मध्य प्रदेश मंत्रिमंडळाने 1972चा नियम रद्द केला. यावर भर दिला आहे की मंत्री आता त्यांचा पगार आणि भत्त्यावरचा कर उचलतील. म्हणजे जो काही पगार आणि भत्ता असतो तो ऍक्च्युली पाहायला गेला तर तो संपूर्णपणे सरकार भरतं, जो टॅक्सेशन आहे. पण आता नवीन पद्धत सुरू केली, मंत्र्यांचा पगार आणि जो भत्ता असतो त्याचा जो टॅक्सेशन असतं ते त्या त्या मंत्र्यांनीच भरावा. आता नवीन कायदा केला. गेल्या 5 वर्षात सरकारने मुख्यमंत्री आणि मंत्र्यांच्या आयकरावर 3.24 कोटी रुपये खर्च केले आहेत, पण आता तो बंद करणार. आणि त्याचे मुख्यमंत्री कोण? एमपीचे मोहन यादव. लक्षात असू दे, मध्य प्रदेश सरकारचे मुख्यमंत्री आहेत मोहन यादव. ओके, चलो पुढे प्रश्न, नेक्स्ट पॉइंट आहे ना. जम्मू काश्मीरच्या केंद्रशासित प्रदेशातील सर्वात मोठे शहर असलेल्या श्रीनगरला नुकतेच जागतिक हस्तकला परिषदेने वर्ल्ड क्राफ्ट सिटी म्हणून नियुक्ती केली आहे. वर्ल्ड क्राफ्ट सिटी म्हणून नियुक्ती केली आहे. जम्मू काश्मीरचे लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा यांच्या कार्यालयाने ही माहिती दिली आहे. आणि जयपूर, मल्लपुरम, म्हैसूर इतर भारतीय शहरे आहेत जी यापूर्वी जागतिक हस्तकला शहरे म्हणून ओळखली जातात. मित्रांनो, वर्ल्ड क्राफ्ट सिटी श्रीनगरला ओळखले जातात. आणि जर पाहायला गेलं तर जयपूर, मल्लपुरम आणि म्हैसूर ही शहरे सुद्धा जागतिक हस्तकला शहरे म्हणून ओळखली जातात. ठीक आहे, ओके मित्रांनो, पुढे पुढे सेंट लुसिया येथे है ना, आपले दिसतात रोहित शर्मा. सेंट लुसिया येथे डॅरेन सॅमी नॅशनल क्रिकेट स्टेडियमवर ऑस्ट्रेलिया विरुद्ध T20 विश्वचषक 2024 सुपर ए गट ए सामन्यात रोहित शर्मा T20 मध्ये 200 षटकार मारणारा पहिला खेळाडू ठरला. 200 षटकार मारले त्यांनी. आणि रोहितने 41 चेंडूमध्ये 92 धावा ठोकल्या आणि 8 धावा केल्या. डावातील षटकार है ना, खेळाच्या सर्वात लहान फॉर्मॅटमध्ये त्याची एकूण संख्या आता 203 पर्यंत पोहोचली आहे. ठीक आहे. आणि रोहितच्या पाठोपाठ न्यूझीलंडचा मार्टिन गुप्टिल 173, भारतीयांमध्ये फक्त सूर्यकुमार यादव 129 आणि विराट कोहली 121 है ना, 100हून अधिक षटकार त्यांनी घेतले. आणि जर पाहायला गेलं, पहिला कोण षटकार मारणारा? रोहित शर्मा आहे. ठीक आहे, रोहित शर्मा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, पुष्पकची तिसरी यशस्वी चाचणी नाही का, आणि पहिली पाहिली, आता डिटेल पाहूया. इस्रोने 23 जून 2024 रोजी रियुजेबल लॉन्च व्हेकल लँडिंग प्रयोग मध्ये सलग तिसरे आणि शेवटचे यश संपादन केले. प्रकार आहे IRLV reusable launch vehicle. लक्षात ठेवा, पुष्पक विमान RLV LEX 02, लांबी 6.5 मीटर, वजन 1.75 टन, गुंतवणूक 100 कोटी. ठीक आहे. ठिकाण चित्रदुर्ग कर्नाटक येथील एरोनॉटिकल टेस्ट रेंज मधून, लक्षात ठेवा, ह्याचा पूर्णपणे अभ्यास केला गेला. मित्रांनो, पुष्पक विमान जर बघितलं गेलं आपल्यासाठी चित्रदुर्ग मधून हा निघालेला, म्हणजे हेतून त्याचे प्रक्षेपण केले. मित्रांनो लक्षात ठेवा, हा रियुजेबल आहे, म्हणजे एकदा वापर केला की तो खराब होत नाही, तो रियुजेबल आहे. हा पण एक पॉईंट महत्वाचा आहे. पुढे हा अजून काय सांगतात, RLV LX 01 आणि RLV LEX 02 वेगवेगळे आहेत. RLV LX 01 मध्ये वापरलेली सर्व फ्लाईट सिस्टीम या 2 मध्ये मिशन मध्ये पुन्हा वापरण्यात आली. चाचणी कशी आहे होते आहे की नाही, वापरण्यात आली आहे. म्हणजे 01 मध्ये जे वापरलं ना ते 02 मध्ये सुद्धा वापरू शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. हा पुष्पक नावाचे पंख असलेले वाहन भारतीय वायुसेनेच्या चिनूक हेलिकॉप्टरने उचलले. चिनूकने उचललं आणि 4.5 किलोमीटर उंचीवरून ते सोडण्यात आले आणि ते सक्सेस झालं. ते अचूकपणे उतरवले. धावपट्टी आणि त्याचे brake parachute, landing gear brakes आणि नॉच व्हील स्टायरिंग सिस्टीम वापरून थांबले. आणि पुष्पक RLV अनेक तंत्रज्ञान प्रात्यक्षिकांचे प्रगत घटक समाविष्ट करते, ज्यात X-33, X-34 आणि अपग्रेड DC-XA यांचा समावेश सुद्धा आहे. मित्रांनो, म्हणजे चिनूक हेलिकॉप्टरने उचललं आणि 4.5 किलोमीटरवरती ते उंचावरून सोडलं तर ते पूर्णपणे लँडिंग आणि फास्टिंग किंवा ते थांबणं सगळ्या गोष्टी तो करू शकतो आणि म्हणून ते सक्सेसफुल झालं. आणि खासियत काय, तो रियुजेबल. ठीक आहे. इस्रोचे अध्यक्ष कोण आहे? एस स्वामीनाथ. संस्थापना 15 ऑगस्ट 1969. संस्थापक कोण आहे? डॉक्टर विक्रम साराभाई. ठीक आहे, ओके. चला मित्रांनो पुढे नेक्स्ट पॉईंट, आजचा पहिला प्रश्न, भारतीय सशस्त्र सेना वैद्यकीय सेवा अधिकाऱ्यांनी जागतिक वैद्यकीय आणि आरोग्य खेळामध्ये किती सुवर्ण पदक जिंकले? तर उत्तर आहे 32 सुवर्ण पदक जिंकले. ओके, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ठीक आहे, हे Henley private wealth migration report 2024 नुसार लक्ष देशांच्या निव्वळ बाहेर पडण्याच्या बाबतीत भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? तर तिसरा क्रमांक आहे. कितवा? तिसरा क्रमांक आहे. पुढे नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, ठीक आहे, चीन आणि कोणत्या देशाने SVOM उपग्रह प्रक्षेपित केला आहे? जर्मनी, फिलिपाईन्स, रशिया, फ्रान्स. तर उत्तर आहे फ्रान्स देशाने केलेला आहे. पुढे next question, fast track immigration tested traveller programme launch करणारे देशातील पहिले विमानतळ कोणते आहे? आपण याद्वारे काल पाहिलं होतं कोणी उद्घाटन केलं, तर आता उत्तर आहे इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाने हे काय fast track immigration tested traveller programme launch केले. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, हा नुकतेच न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीचे सीएमडी कोणाला बनवण्यात आले आहे? बघा ह्याचं उत्तर आहे गिरिजा सुब्रमण्यम यांना बनवण्यात आलेले आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, हा NTA म्हणजे परीक्षामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी 7 सदस्यीय उच्चस्तरीय समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आली? तर उत्तर आहे के राधाकृष्णन, राजन स्वामी, दोन्ही यापैकी नाही. तर उत्तर आहे के राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे. पुढे मित्रांनो, भारताच्या राज्यसभेचे विरोधी पक्षनेता म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर उत्तर आहे मल्लिकार्जुन खरगे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढचा पॉइंट आहे ना, लोकसभेचे विरोधी पक्षनेता म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार, प्रणिती शिंदे, राहुल गांधी. तर उत्तर आहे राहुल गांधी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, राज्यसभेचे सभागृह नेता म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? पहिले पियुष गोयल होते, आता जगत प्रकाश नड्डा किंवा जयप्रकाश नड्डा त्यांना म्हणतात. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न मित्रांनो, ठीक आहे, अय्यन्ना पात्रुड चिंता कायला कोणत्या राज्याच्या विधानसभेचे अध्यक्ष झाले आहेत? आंध्र प्रदेश, ओडिशा, कर्नाटक, तमिळनाडू. तर उत्तर आहे आंध्र प्रदेशचे झालेले आहेत. पुढे लास्ट क्वेश्चन, आजचा प्रश्न विचारलाय तुम्हाला, इंटरनॅशनल सोलर अलायन्स म्हणजे ISA मध्ये सामील होणारा 99वा सदस्य देश कोण बनला आहे? ऑप्शन आहे इटली, इंडिया, अमेरिका, स्पेन. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे की याचं उत्तर काय असावं. इटली, इंडिया, अमेरिका, स्पेन. आपल्याला उत्तर कमेंटमध्ये जरूर सांगा की याचं उत्तर काय असेल. ठीक आहे, आज मित्रांनो इथेच थांबू. धन्यवाद, thank you मित्रांनो.